मी उत्तरमांड नदी बोलते. नमस्कार गणेश भक्तांनो, मी उत्तरमांड नदी बोलते. म्हटलं बोलावं आपल्या लेकरांशी. मी बरेच दिवस झाले अस्वस्थ आहे. माझ्या अस्तित्वापेक्षा तुमच्या अस्तित्वासाठी माझं जगणं महत्त्वाचं आहे. तुम्ही जरी मला विसरलात तरी मला तुमच्यापासून दूर कसं होता येईल? जवळ असूनही तुम्ही दूर आहात, हेच तर माझं दुःख आहे. वाहत वाहत पुढे जाणे माझा धर्म आहे, तो मला निभवावाच लागणार. परंतु माझा प्रवाह तुम्हाला सुखावणारा असावा म्हणून मला जाना. तुमचे जीवन संपन्न करून माझा प्रवाह चिरंतर निर्मळ ठेवण्यासाठी तीरावरील जैवविविधता, मला भेडसावणाऱ्या समस्या जाणून घेणे गरजेचे आहे. पूर्वी मला निर्मळ प्रवाहात मुक्तपणे वाहताना एक वेगळाच आनंद व्हायचा. तुमचे पूर्वज माझी धार ओंजळीत घेऊन ओठाला लावत, तहानलेली गुरेढोरे तृप्त होत, पोरबाळ माझ्या डोहात मनसोक्त डुंबत. तो काळ सुखाचा परमोच्च बिंदू वाटायचा. काळ बदलला, लोकसंख्या वाढली, ग्रामीण भागाचे शहरीकरण झाले, नैसर्गिक जंगले तुटली आणि सिमेंटची जंगले वाढू लागली. माझं पात्र देखील आकुंचन पावलं. पिण्याच्या पाण्यासाठी, सिंचनासाठी माझा प्रवाह ठिकठिकाणी अडवण्यात आला. माझ्या पोटामध्ये भल्या मोठ्या मजबूत भिंती बांधण्यात आल्या. तरीही मी गप्पच होते, कारण माझं वाहनच मुळी तुमच्यासाठी. गावातील आया बहिणी, पोरीबाळी कपडे धुण्यासाठी माझ्याकडे येतात. सगळी घाण मी माझ्या पोटात सामावून घेते आणि पुढे जाते. तहानलेल्यांची तहान भागवते, शेती फुलवते. धार्मिक विधींचे निर्माल्य, प्लास्टिक, काचेच्या बाटल्या, विविध टाकाऊ पदार्थ हे रोज माझ्या पात्रात टाकलं जातं. दिवसेंदिवस हे प्रमाण वाढतच आहे. तुम्ही माझ्या पात्रातही स्वतःचा हक्क गाजवता तेव्हा मनाला खूप यातना होतात. भूजलाच्या अतिरेकी वापरामुळे संपूर्ण जलचक्र विस्कळीत झाले असून पुढील काळात सजीवांसाठी ही धोक्याची घंटा आहे. म्हणून तुम्हाला जागे करत आहे. पावसाळ्यातील वेगवान प्रवाहामुळे वाताहत होते तेव्हा खूप यातना होतात, कारण निसर्गाच्या रौद्र अवतारापुढे माझेही काही एक चालत नाही. मी हतबल आहे. ही परिस्थिती कशामुळे, कोणामुळे ओढावली आहे याचा विचार तरी कधी केलात? माझा जन्म तर अवघ्या जणांना समृद्ध करत महासागराशी एकरूप होण्यासाठीच तर आहे. परंतु दूषित जलधारा घेऊन समुद्राशी एकरूप होण्यात कसला आलाय आनंद? निदान आता तरी जागे व्हा. गणेश विसर्जनासाठी तुम्ही सर्वजण माझ्याकडे आला आहात. तुम्हा सर्वांचे स्वागत. जसे बाप्पाकडे तुम्ही काहीतरी मागता तसेच मीही आज तुमच्याकडे मागणार आहे. आशा आहे तुम्ही निराश करणार नाही. माझ्या फक्त दोनच मागण्या आहेत.
प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती वापरू नका. पुढील वर्षी मातीच्या मूर्तींचा वापर करा. निर्माल्य माझ्या पात्रात न टाकता ते जनावरांना खाऊ घाला. त्यामुळे काय होईल तर मी प्रदूषित होणार नाही. तुमच्यासारख्या असंख्य जीवांची मी तहान भागवते. हे पाप करू नका, कारण मी तुमच्या गावासाठी वरदायिनी आहे. तीच नामशेष झाली तर तुमच्या भविष्याचे काय, हीच चिंता मन पोखरते. त्यामुळे बरेच दिवसांपासून तुमच्याशी संवाद साधण्यासाठी मी अस्वस्थ होते. म्हणून हा संवाद प्रपंच. एवढेच. तुमची भाग्यविधाती उत्तरमांड.